नमस्कार रसिक हो, बऱ्याच दिवसानंतर आपल्यासाठी माझ्या भावकविता आपल्यासमोर सादर करतो आहे. या कविता माझ्या मन डोह या कविता संग्रहातील आहे. दोन हजार अकरामध्ये हा कविता संग्रह प्रकाशित झालेला आहे. यातील दोन भावकविता आपल्यासाठी. पहिल्या कवितेचं शीर्षक दमछाक. रस्ते होते चकवे फसवे, रस्ते होते चकवे फसवे, सारे भुलवे समजे आता. सा रस्ते होते चकवे फसवे, सारे भुलवे समजे आता. सांगणारे सारे ते शब्दातले, सांगणे सारे ते शब्दातले, अर्थ फसवे उमजे आता, अर्थ फसवे उमजे आता. होती माणसे गर्दीच सारी, होती माणसे गर्दीच सारी, यातले आपले कुणी नाही हे समजे आता, यातले आपले कुणी नाही हे समजे आता. व्यर्थ केली धावा धाव सारी, व्यर्थ केली धावा धाव सारी, श्रमल्यावरी कळले आता, श्रमल्यावरी कळले आता. दमछाक झाली केवढीही, दमछाक झाली केवढीही, होते मृगजळ कळले आता, होते मृगजळ कळले आता. दुसऱ्या कवितेचं शीर्षक आयुष्यभर. मनातले सर्व काही मोकळेपणाने सांगून टाकावे, मनातले सर्व काही मोकळेपणाने सांगून टाकावे. मनाला फसवलं नाही या प्रामाणिकपणाचा आनंद नक्कीच घेता येतो. मनाला फसवले नाही या प्रामाणिकपणाचा आनंद घेता येतो. पुढे आयुष्यभर, पुढे आयुष्यभर. काहीजण मात्र काहीजण मात्र झिडकारून टाकतात मनाला, वरपांगी जगतात हसऱ्या चेहऱ्याने, वरपांगी जगतात हसऱ्या चेहऱ्याने, आतून दुखऱ्या मनाने, आतून दुखऱ्या मनाने, पुढे आयुष्यभर आयुष्यभर. आशांचे हिरमुसलेले मन, आशांचे हिरमुसलेले मन भोगत राहते मग, आशांचे हिरमुसलेले मन भोगत राहते मग, अपेक्षाभंगाच्या जन्मठेपेची शिक्षा, अपेक्षाभंगाच्या जन्मठेपेची शिक्षा, निरंतर निरंतर पुढे आयुष्यभर आयुष्यभर. दोन्ही कविता कशा वाटल्या? आपले अभिप्राय, प्रतिसाद आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू नव्या एपिसोडमध्ये नव्या साहित्यासहित. तोपर्यंत नमस्कार.